नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि कामाची बातमी समोर येत आहे. खरं तर नुकतेच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. दरवर्षीप्रमाणे केंद्रातील सरकारने मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. आधी त्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र आता यामध्ये दोन टक्क्याची वाढ झाली असून हा महागाई भत्ता आता पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आहे. मात्र मार्च महिन्याच्या पगारासोबत यांचा लाभ मिळाला असल्याने केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा देण्यात आली आहे. अशी सारी परिस्थिती असतानाच आता राज्यातील कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार असून राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना किती टक्के महागाई भत्ता मिळणार याबाबत माहिती अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. तर किती वाढणार डी ए? महाराष्ट्र राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी बारा लाख पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर हे महागाई भत्ता लागू होणार आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना देखील केंद्रीय कर्मचारी धर्तीवर दोन टक्के महागाई भत्ता वाढ निश्चित करण्यात आली आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जातोय, मात्र यामध्ये आता पुन्हा एकदा दोन टक्के वाढ होणार आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावर जाणार आहे. महत्त्वाची बाब अशी की राज्य कर्मचाऱ्यांना लागू होणारी वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. म्हणजे जेव्हा पण राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा प्रत्यक्षात लाभ मिळेल तेव्हा राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा द्यावी लागणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्याबाबतचा शासन निर्णय येत्या काही दिवसात जारी होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.